असा आहे की मी राजीनामा द्यावा तर का द्यावा याचं काहीतरी कारण लागेल ला, या कुठल्याही प्रकरणामध्ये मी ना आरोपी आहे ना माझा या प्रकरणाशी कुठलाही अर्थार्थी संबंध आहे एक लक्षात घ्या एकंदरच या बाबतीत पोलीस प्रशासनाने स्टेटमेंट दिलेलं आहे की हे पूर्वीच ज्या खाता मागवल्या होत्या त्या पूर्वीच मागवलेल्या आहेत हे काही ही घटना घडल्यानंतर किंवा घटना घडायच्या नंतर किंवा आरोपी अटक होणार आहे त्यावेळेस काही केलेलं नाही तर त्याच्या अगोदरच त्यांनी त्या खाट मागवल्या असं पोलीस प्रशासनाने त्यांच्या स्टेटमेंट मध्ये अतिशय सुस्पष्टपणाने सांगितलेलं आहे सगळ्या गोष्टीमध्ये खरंच एक, एक मुद्दा असा आहे की मी राजीनामा द्यावा तर का द्यावा याचं काहीतरी कारण लागेल या कुठल्याही प्रकरणामध्ये मी ना आरोपीय ना माझा या प्रकरणाशी कुठलाही अर्थार्थी संबंध आहे आता या प्रकरणामध्ये भाऊचा भाऊ करायचा आणि कुणाचा तरी राजीनामा मागायचा अशा पद्धतीनं माझा राजीनामा काही जण मागतायत त्यांचं मागण्याचं समाधान आहे होतं नाही नाही तसे माननीय विजय वडट्टीवर बोलायला हुशार आहेत पण अशा पद्धतीचं छोटा हका आणि मोठा हका हे पहिल्यांदाच तुमची सर्वांची भाषा मी आज ऐकतोय कुणाचा एन्काउंटर आणि कुणाचा काय हे अशा गोष्टी नाही आहेत एक तर पोलीस प्रशासन सी आय डी हे अतिशय व्यवस्थितपणानं तपास करते आमच्या दृष्टीनं दिवंगत संतोष देशमुखची जी हत्या झालेली आणि ज्यांनी हत्या केलेली आहे त्यांना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये नेऊन फासावर चढवणं हा सगळ्यात पहिला उद्देश आमचा या प्रकरणामध्ये आहे त्यामुळे कुणी काय बोलावं आणि कुणाचं काय होणार आणि काय नाही याला काही अर्थ नाही मुळात एक एक, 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 एक मुळामध्ये या प्रकरणात या ठिकाणी फास्ट ट्रॅक मध्ये गेलं पाहिजे ही मागणी मी पहिल्यांदा केली आणि ही नागपूरच्या अधिवेशनात त्यामुळं लगेचच चार्जशीट या ठिकाणी राहिलेले जे काय आरोपी आहेत ते अटक करून लगेचच चार्जशीट दाखल करावी आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये या हत्याकरांना फाशीची शिक्षा मिळाली आहे का मुख्यमंत्र्यांवर तुमचा तुमच्याकडे एक व्यक्ती घे तो मालविक करा आणि तुमचे जवळचे संबंध आहेत जर तुम्ही मंत्री म्हणून राहिलात तर या तपासावरती दबाव येऊ शकतो असं विरोधकांचं म्हणणं आहे मंत्रिमंडळातून एक लक्षात घ्या म्हणूनच हा तपास सीआयडी कडे दिलेला आहे हा तपास न्यायालयीन पण होणार आहे त्यामुळं त्या, त्या तपासाशी कुठल्याही प्रकारचा प्रभाव मी मंत्री म्हणून राहून होऊ शकत नाही म्हणूनच या ठिकाणी सी आय डी एसआयटी आणि न्यायालयीन ह्या तिन्ही प्रकारच्या चौकशा या ठिकाणी चालू आहेत पालकमंत्री घडत आहेत का एक लक्षात घ्या याच्यात का का घडतं हे आम्हाला कळण्यापेक्षा माध्यमांना जास्त अगोदर करतो आता या बाबतीमध्ये का घडावं या बाबतीत मीच पालकमंत्री मीच मंत्री मीच का नसावं हे जे विरोध करणारे लोक आहेत आपण त्यांना प्रश्न विचारले तर अधिक एक लक्षात घ्या की सर्व पक्षीय आमदारांनी एकवटावं हे एकवटणं एका निर्गुण हत्येच्या बाबतीमध्ये झालं त्यामुळे ते काय चुकीचं झालं असं मला म्हणता येत नाही कारण ती, ती घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि त्या घटनेमध्ये जे जे कोण दोषी असतील त्यांना फाशी व्हावी तीच भूमिका तिथं सर्वांची प्रकाशे घेऊन प्रकाश नाही मला फोन म्हणलं माहीत नाही पण बिन खात्याचं मंत्री कसं ठेवता येतं शासनाने त्यांच्याकडनं पूर्णपणानं मुख्यमंत्री किंवा याबाबतीत जे निर्णय घेतील ते आमचे नेते आदरणीय अजितदादा